थंडीमध्ये असं मस्त गरमागरम चटपटीत खुसखुशीत खायला सगळ्यांनाच आवडतं. आज आपण पाहूयात ताज्या मटारची खमंग खुसखुशीत kachori कशी बनवायची. यासाठी मैद्याचा वापर केलेला नाही, गव्हाच्या पिठापासूनच हे आपण बनवणार आहे. तरीसुद्धा खुसखुशीत मस्त फुललेली आणि अजिबात तेलकट न बनणारी ही kachori बनते. अतिशय सोपी पद्धत आहे. महत्त्वाचं म्हणजे तीन ते चार दिवस आपण हे स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला पीठ भिजवून ठेवायचं आहे. Kachori चांगली टम्म फुगण्यासाठी पीठ व्यवस्थित भिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव कप बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा नसेल तर उपम्याचा रवा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. यामध्ये रवा वापरणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण यामुळेच कचोरीचं आवरण खुसखुशीत बनायला खूप मदत होते. चवीपुरतं मीठ घालायचं. इथे मी पाऊण चमचा मीठ घातलेला आहे आणि त्यासोबतच अर्धा चमचा ओवा असा चुरून घालायचा. यामुळे कचोरीच्या वरच्या आवरणाला सुद्धा मस्त खमंग अशी चव येते. आता यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम करून वापरायचं नाही. गरम तेलाचं मोहन वापरलं तर कचोरीच्या आवरणाला फोड येतात. त्यामुळे दोन टेबलस्पून इथे मी तेल वापरलेलं आहे. यापेक्षा जास्त तेल वापरलं तर kachori तेलकट बनू शकते. सगळं चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेतलं. तेल व्यवस्थित पिठाला लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे भिजवून घ्यायचं. यामध्ये रवा वापरलेला आहे त्यामुळे हे थोडंसं सैलसरच आपल्याला भिजवून घ्यायचं. पुरी बनवण्यासाठी जशी कणिक आपण दाटसर भिजवून घेतो तसं घट्टसर हे मळायचं नाही. चपाती बनवण्यासाठी जशी कणिक आपण मऊसूद भिजवून घेतो ना तसंच हे मळून घ्यायचंय. आता ही कणिक अर्धा तास अशीच ठेवायची आहे. यामध्ये रवा असल्यामुळे अर्धा तास तरी याला व्यवस्थित भिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लगेचच याची kachori बनवायला गेला तर आवरण खूप कडक होऊ शकतं. आता या वेळेमध्ये भाजीची सुद्धा तयारी करून घेऊयात. इथे मी दीड कप ताजा वाटाणा घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. आता kachori म्हटल्यानंतर त्यामधली भाजी मस्त चटपटीत खमंग होणं खूप महत्त्वाचं आहे, तरच ती kachori चवीला सुद्धा चांगली लागते. त्यासाठी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने घेतले, अर्धा चमचा जिरे घेतले, पाऊण चमचा बडीशेप आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत. सुरुवातीला या मसाल्याची पावडर करून घेऊयात. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतला. हा मसाला आपण भाजून घेतलेला नाही, कारण kachori आपण तळूनच घेणार आहे, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित तळूनच होणार आहे. या पावडरमध्येच लसणाच्या पाकळ्या, आलेचे तुकडे करून घेतले, मिरचीचे सुद्धा काप करून घेतले, कोथिंबीर सुद्धा बारीक कट करून घेतली. म्हणजे काय होईल, पाणी न वापरता सुद्धा हे सगळं व्यवस्थित बारीक होईल. वाटाणा सुद्धा जर जास्त कोवळा नसेल तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घेऊन एक पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊ शकता, म्हणजे तो व्यवस्थित मऊ होतो आणि भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही. आता हे सगळं एकत्रच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलं.
तर हे पहा, पाणी न वापरताच याची पेस्ट करून घेतली, मोठं मोठंच वाटून घेतलं. या मसाल्यामुळेच भाजीला अतिशय चांगली चव येते, मस्त खमंग भाजी बनून तयार होते. आता एका पॅनमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे, यापेक्षा जास्त तेल वापरायचं नाही. यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला काढून घेतला. तेलामध्ये हा मसाला फक्त मिनिटभर परतून घ्यायचा आहे. थोडासा कच्चा फ्लेवर मसाल्याचा तसाच राहू द्यायचा, म्हणजे भाजीला सुद्धा खूप मस्त चव येते. यामध्ये कांदा वापरलेला नाही, कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन दिवस ही kachori आपण स्टोअर करून ठेवू शकतो. एक मिनिटभर मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये वाटाणा घेतला. मसाल्यामध्ये वाटाणा चांगला परतून घेतला. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे. यामुळे भाजीला अशी आंबट, गोड, तिखट अशी मस्त चटपटीत चव येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाजीमध्ये आपल्याला पाणी जास्त शिल्लक ठेवायचं नाही किंवा जास्त ओलसर ही भाजी करायची नाही. त्यामुळे शक्यतो वाटाणा मिक्सरला बारीक करून नाही घ्यायचा. सगळा मसाला यामध्ये मिसळून झाला की पोटॅटो मॅशरने या पद्धतीने मॅश करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि असं हे मॅश करून घ्यायचं. यामुळे जास्त बारीक अशी पेस्ट होणार नाही, पाणी सुद्धा जास्त सुटणार नाही. आपल्याला हवी तशी दाटसर अशी भाजी बनून तयार होईल. आणि भाजी जास्त ओलसर नसल्यामुळे kachori तेल सुद्धा जास्त पिणार नाही आणि दोन ते तीन दिवस kachori चांगली टिकायला सुद्धा मदत होईल. हे पहा, इतपतच हे मॅश करून घ्यायचं, यापेक्षा जास्त बारीक करायचं नाही. कचोरीमध्ये अशी मोठी मोठीच भाजी चवीला चांगली लागते. आता यावरती झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनिटे वाफ द्यायची, म्हणजे भाजीमध्ये सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान उतरला जातो. तर हे पहा, तीन ते चार मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे पहा, अशी मोकळी मोकळी भाजी तयार झालेली आहे, जास्त ओलसर झालेली नाही. आता ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. भाजी पूर्णपणे थंड झाली की याचे पेढ्या एवढे बॉल्स करून घ्यायचे. तर हे पहा, भाजीला रंग सुद्धा मस्त आलेला आहे, दाटसर झालेले आहे. हे पहा, साधारण एवढे याचे आता बॉल्स करून घ्यायचे. कचोरीमध्ये भरपूर भाजी असेल तरच kachori चवीला चांगली लागते, त्यामुळे यापेक्षा कमी भाजी त्यामध्ये वापरायची नाही. साधारण एवढे बॉल्स याचे करून घ्यायचे, म्हणजे मीडियम साईजची kachori बनून तयार होते. तर सुरुवातीला सगळ्या भाजीचे असे बॉल्स बनवून ठेवायचे, म्हणजे kachori बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटापट बनवून तयार होते. वाटाण्याची भाजी बनवून तयार होते तोपर्यंत पीठ सुद्धा चांगलं भिजलं जातं, त्यामुळे सुरुवातीला भाजी न बनवता पीठ मळून ठेवायचं. आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे, कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. यामध्ये वापरलेला रवा चांगला भिजला जातो आणि त्यामुळे ही कणिक आणखी थोडीशी मऊ आणि सैलसर बनते. पुन्हा काही सेकंद कणिक चांगली मळून घेतली. आता लगेचच याची kachori बनवायला घेऊयात. तर साधारण फुलके बनवण्यासाठी कणकेचा जितका आपण गोळा घेतो ना त्यापेक्षा थोडासा कमी घ्यायचा. पुरणपोळी बनवताना जशी कणकेची वाटी बनवून घेतो तशी बनवून घ्यायची. कणिक जास्त हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेलसुद्धा लावू शकता. आता यामध्ये ही भाजी स्टफ करून घ्यायची.
आता सगळ्या बाजू एकत्र आणून व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं. Kachori लाटायची वगैरे काहीच गरज नाही, हातावरतीच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. कमी भाजी यामध्ये स्टफ करून घेतली तर Kachori टम्म फुगते, पण कमी भाजी असलेली Kachori चवीला चांगली लागत नाही. भाजी सुद्धा यामध्ये भरपूर स्टफ करून घेतलेली आहे आणि तरी सुद्धा ही Kachori व्यवस्थित टम्म फुगणार आहे. त्यासाठीच कणिक व्यवस्थित भिजवून घेणं, कणकेचं टेक्स्चर हे असं मऊसूद असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे पहा, एकदा व्यवस्थित हे पॅक करून घेतलं की मध्यभागापासून असं कडेपर्यंत हलक्या हाताने थापत जायचं. तर साधारण एवढ्या जाडीचंच हे थापून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित फुगते सुद्धा. असं हलक्या हाताने थापून घेतल्यामुळे भाजी सुद्धा कचोरीच्या कडेपर्यंत जाते आणि Kachori सगळ्या बाजूनी एकसारखी फुगते सुद्धा. तर एका वेळी तीन ते चार Kachori बनवून घ्यायची आणि लगेचच तळून घ्यायची. सगळ्या Kachori एकाच वेळी बनवून ताटामध्ये ठेवल्या. यामध्ये भाजी असल्यामुळे कचोरीच्या खालची बाजू थोडीशी चिकट बनते, ओलसर बनते, ताटाला मग ती चिकटून राहू शकते किंवा काढताना तुटू सुद्धा शकते. त्यामुळे तीन ते चार कचोऱ्या बनवून घ्यायच्या आणि लगेचच तळून घ्यायच्या. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल अजिबात जास्त गरम करायचं नाही, हलकसंच तेल गरम करायचं आणि लगेचच Kachori यामध्ये सोडून घ्यायची. मंद आचेवरच गॅसची फ्लेम अजिबात न वाढवता Kachori तळून घ्यायची, कारण याची पारी जाड आहे, आतपर्यंत Kachori व्यवस्थित तळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायला गेला तर याचा रंग लगेच बदलेल, पण व्यवस्थित फुगणार नाही आणि आतमध्ये कच्ची राहील. त्यासाठी मंद आचेवरच हे तळून घ्यायचे. Kachori अशी तेलावरती तरंगायला लागल्यानंतरच याला झारा लावायचा. ज्यावेळी Kachori तरंगायला लागते त्याचवेळी ही पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू तळून घ्यायची. Kachori तळून घेण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, कारण मंद आचेवरच हे तळून घ्यायचं असतं. त्यामुळे एकदम तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच ही फुलत नाही किंवा फुगत नाही. जशी आतपर्यंत ही तळत जाईल तशी तशी ही फुगत जाते. तर मंद आचेवरच तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत Kachori तळून घ्यायची. असा रंग आला, तेलातले बुडबुडे कमी आले की काढून घ्यायची. तर हे पहा, मस्त Kachori टम्म फुगलेली आहे आणि तेलामध्ये सुद्धा अजिबात फुटत नाही. तर याच पद्धतीने एका वेळी तीन ते चार Kachori बनवून घ्यायची आणि तेवढीच तळून घ्यायची. तेल जर जास्तच गरम झालेलं असेल तर गॅस थोडा वेळ बंद करायचा. या पद्धतीने Kachori जर तळून घेतली तर तेल सुद्धा जास्त पीत नाही, आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते आणि त्यामुळे दोन ते तीन दिवस टिकायला खूप मदत होते. हे तळून घेताना मध्येच गॅस संपला, त्यामुळे इंडक्शन कुकरवरती मी तळून घेतलं. तर सगळ्या Kachori तळून घेतलेल्या आहेत, आता थोड्याशा थंड झालेल्या आहेत. तर हे पहा, मस्त एकसारखी फुगलेली मटारची कचोरी बनून तयार झाली. गव्हाच्या पिठापासून हे आपण बनवलेलं आहे, मैद्याचा अजिबात वापर केला नाही आणि तरी सुद्धा अजिबात तेलकट बनली नाही, तेलामध्ये अजिबात तुटली नाही. यामध्ये भाजी सुद्धा भरपूर स्टफ करून घेतलेली आहे आणि तरी सुद्धा व्यवस्थित फुगलेली आहे. सगळ्या कचोरीला एकसारखा रंग सुद्धा आलेला आहे. आणि हे पहा, मैदा न वापरता सुद्धा मस्त खुसखुशीत Kachori बनलेली आहे. हे पहा, भरपूर यामध्ये भाजी आहे, यामध्ये भाजी जास्त असेल तरच ही चवीला चांगली लागते. त्यामुळे ही पद्धत वापरा, भरपूर भाजी भरून सुद्धा अगदी परफेक्ट फुगेल आणि मस्त चवीची Kachori बनून तयार होईल. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा सॉस सोबत सुद्धा चवीला अतिशय छान लागते.
आता हिवाळ्यामध्ये वाटाणा सुद्धा भरपूर असतो, तर या पद्धतीने ताज्या वाटाण्याची ही चटपटीत Kachori नक्की करून पहा. जास्त प्रमाणात जरी बनवून ठेवली दोन ते तीन दिवस व्यवस्थित टिकेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.